thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडी येथे साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. पलूस तालुक्यातील माळवाडी येथे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. Democratic Party of India Sangli जिल्ह्याचे उपाध्यक्ष संदीप काटे यांनी या जयंती महोत्सवाचे प्रतिवर्षीप्रमाणे नेटके नियोजन केले होते. या कार्यक्रमात भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, माळवाडी गावच्या प्रथम नागरिक अश्विनी साळुंखे, भिलवडी पोलीस ठाण्याचे PSI Rohidas Pawase, दलित एकता आंदोलनाचे राज्य उपाध्यक्ष सुनील मोरे, उपसरपंच संपत सोनवले, ग्रामपंचायत सदस्या भाग्यश्री वायदंडे, ग्रामविकास अधिकारी HA Kamble, माजी उपसरपंच सुधाकर मोरे, नाभिक समाजाचे जिल्हा उपाध्यक्ष RK Rokade, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी बालेचांद सलामत, सामाजिक कार्यकर्ते प्रताप पुजारी, महादेव महिन, प्रमोद वावरे, राहुल कुंदे, अनिल चांदणे, शामराव मोरे, शंकर सुपणेकर यांच्यासह नागरिक आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेच्या पूजनाने व माल्यार्पणाने झाली. यावेळी पोलीस अधिकारी भगवान पालवे, सरपंच अश्विनी साळुंखे, सुनील मोरे, राजकुमार रोकडे यांनी आपल्या भाषणातून आण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची आठवण करून दिली. त्यांनी श्रमिक, दलित आणि उपेक्षित घटकांसाठी केलेल्या कार्याचे महत्त्व विशद केले. त्यांच्या साहित्याने समाजाला नवी दिशा दिली आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची प्रेरणा दिली, असे मत काही वक्त्यांनी मांडले. या जयंती कार्यक्रमामुळे माळवाडीत सामाजिक ऐक्य आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले असून अण्णाभाऊंच्या विचारांची मशाल पुढे नेत राहण्याचा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले सर्व समाजप्रेमी बांधव तसेच पालवे साहेब या सर्वांना माझा नमस्कार. शब्दांची खाण, शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आण आणि साहित्याची मान. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. असे अण्णाभाऊ केवळ लेखक नसून ते एक कवी, लोककवी, समाजप्रेमी, समाजसुधारक, क्रांतिकारक होते. आणि अशा या अण्णाभाऊंनी गोरगरीब जनतेसाठी तसेच श्रमिकांसाठी आयुष्य आपले प्रणाला लावले. तसेच या अशा या आण्णाभाऊ साठे त्यांनी 1.5 दिवसांचे शिक्षण घेऊन त्यांनी रशियामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा पोहोचवणारे एकमेव अण्णाभाऊ होते. अशा या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना माझे त्रिवार अभिवादन. धन्यवाद.
आज आपण माळवाडी या ठिकाणी सर्व लोकांच्या, आपल्या समाजाच्या उपस्थितीत लोकशाहीर Annabhau Sathe यांची जयंती अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण साजरी करत आहोत. कालपासूनच तुमची अतिशय जय्यत अशी तयारी सुरू आहे आणि आज आपण सर्वांच्या समक्ष ही जयंती साजरी करत आहोत. लोकशाहीर हे त्यांना एक पदवी दिलेली आहे. अशिक्षित असताना देखील त्यांनी श्रमिक समाजासाठी असू द्या किंवा इतर घटकांसाठी असू द्या, समाजासाठी कथा कादंबऱ्या आणि आपल्या पोवाड्यातून त्यांनी समाजाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मी समाजातील सर्व घटकांना, सर्व जे तरुण वर्ग आहे त्यांना मी सांगू इच्छितो की ते अशिक्षित असताना देखील त्यांनी एवढी मोठी प्रगती केली. फकीरासारखी कादंबरी त्यांनी लिहिली, त्याला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला आहे. तर आपण कमीत कमी थोडं तरी त्यातलं काहीतरी ज्ञान घेऊन अतिशय चांगल्या मार्गावर उद्योगधंद्याकडे वळावं आणि आपल्या कुटुंबाला काहीतरी त्याच्यातून हातभार मिळेल, समाजाला काहीतरी त्याला योगदान मिळेल, अशा प्रकारची आपली वर्तणूक असावी. हीच आज सर्वांना एक आवाहन करतो आणि सर्वांना या जयंतीनिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्या ठिकाणी Annabhau Sathe म्हणाले की गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसलास का रे ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, घे बिनीवरती ताव, घे बिनीवरती धाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट ध्यानात ठेवावी लागेल की ही जी अण्णाभाऊंची कृती आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत अण्णाभाऊंचा असणारा वैचारिक वारसा सांगून जातो. म्हणजे एवढं
उपस्थित असलेले सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि संदीप काटे आणि त्यांचे उपस्थित असलेले सर्व टीम, अतिशय चांगल्या पद्धतीनं Annabhau Satheंची जयंती राज्यातच नव्हे देशभरात आज संपन्न होत आहे. त्याचा अभिमान आम्हाला रास्त आहे. मी प्रथमतः सांगली जिल्हा नाभिक समाज संघटनेच्या वतीनं Annabhau Sathe यांना विनम्र अभिवादन करतो. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होते कायली, या गाण्यानंतर अक्षरशः पश्चिम महाराष्ट्र व देशात तिने गाणं गाजलेलं आहे. अनेक 30-35 कादंबऱ्या त्याने केलेल्या आहेत. कवी कसा असावा आणि कवी कशा पद्धतीने निर्माण झाला, 1.5 दिवसाचं शिक्षण घेऊन या महाराष्ट्रात आपलं नाव आणि आपल्या समाजाचं नाव कसं उज्ज्वल होईल हे Annabhau Satheंनी आज अखेर दाखवून दिलेलं आहे. आणि त्याच्याच अनुषंगानं माझ्या समाज बांधवांनी आणि आम्ही सुद्धा त्यांचा आदर्श घेणं आज काळाची गरज आहे. Annabhau Satheंच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर फार वेळ लागेल, पण आज आपल्याला वेळ कमी आहे. पण Annabhau Satheंचं जीवन अतिशय हलाखीत गेलेलं आहे. या समाज बांधवाला त्याचं परिपूर्ण माहीत आहे की मुंबईत राहून वडापाव खाऊन फुटपाथवर झोपून आकाश पांघरून घेऊन पृथ्वीवर कांबरून घेऊन अशा पद्धतीने जीवन जगणारा असेल तर आमचा Annabhau Sathe आहे. आज त्यांना जेवढी या समाज बांधवाला कल्पना आहे तेवढीच Annabhau Satheंच्या अनुयायांनाही पण आहे. त्यांच्या आता नातसून म्हणून समाज कल्याणमध्ये कार्यरत आहेत, त्यांना पण फार वेळ लागलेला आहे. आजच मी परिपत्रक बघितलं की शासनानं किती कोटी रुपयाचं साहेब बांधकामाचं ते नियोजन केलेलं आहे. म्हणजे इतका वेळ लागतोय.
अनेक देशामध्ये त्यांचे पुतळे उभा राहतात आणि भारत देशामध्ये तुटपुंजी पुतळे उभा राहतात, म्हणजे ही सुद्धा आम्हाला खंत आहे. 12 बहुजन 18 पगड जाती धर्मातले नेतृत्व जे पुढे येत असतंय त्याला खतपाणी घालायला लागत नसत, त्याच्या अंगी ती गुण निर्माण झालेला असते. अशा थोर अण्णाभाऊ साठ्यांना मी मनापासून पुन्हा एकदा अभिवादन करतो. आणि संदीप काटे, तुमच्या सर्व टीमनं मला या ठिकाणी बोलवलं, दोन शब्द बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.